नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मस्त असं झिरकं बनवूया. झिरकं बनवताना शेंगदाणे असे खरपूस भाजून घ्यायचे बरं का, जेणेकरून झिरकं फार टेस्टी लागतं, कच्चे अजिबात ठेवायचे नाही. टलफरं काढून घ्या अथवा नका काढू, तुमच्या आवडीनुसार. तर हिरव्या मिरच्या घ्या, थोड्या लालही घेतल्या तरी चालेल, लसूण आणि थोडं आलं घ्या आणि ते मस्तपैकी भाजलेले शेंगदाणे त्यामध्ये वाटायला घ्या. तर त्यात थोडे जिरे घ्या आणि आठवणीने डाळीचं पीठ घ्या. हां, बिना डाळीच्या पिठाचं झिरकं छान लागत नाही. सर्व काही त्यात वाटल्यावर असं अशाप्रमाणे मिश्रण वाटून घ्या. तर मोहरीची फोडणी द्या, कढीपत्त्याची द्या आणि त्यात उकडलेले बटाटे टाकून व्यवस्थित परतवून घ्या आणि नंतर त्यामध्ये हिंग टाका. मी येथे वाळलेली कोथिंबीर वापरलेली आहे, तुमच्याकडे हिरवी असेल तर वापरू शकता. थोडी हळद टाका आणि ते वाटलेलं मिश्रण त्यामध्ये टाकून तुम्हाला किती पाणी हवं आहे ते टाका, पण जास्त पातळ बनवू नका. मस्तपैकी चवेपुरतं मीठ टाका आणि एक ते दीड मिनिट कमी गॅसवर वाफवून घ्या. मग भातावर खा अथवा चपाती चुरून मुरून खा, खूप टेस्टी लागतं बरं का. रोज बारा वाजता अशा छान छान रेसिपी असतात, त्या बघताय का? आठवणीने यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा आणि अशा छान छान सोप्या सोप्या रेसिपीचा आस्वाद घ्या. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि आठवणीने झिरकं भात अथवा झिरकं चपाती खाताना लोणचं घ्या बरं का. ती लोणचं खाण्याची आणि झिरकं खाण्याची मजा काही वेगळीच असते. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.